नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा आजचे तेवीस मेचे कापूस बाजारभाव. फरदड कापूस कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल आणि सुपर फरदड कापूस जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. आणि सरासरी सुपर क्वालिटी कापूस बघा, सरासरी गाडी गेलेली आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटलने आणि सुपर क्वालिटी सर्वोच्च दर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.